नमस्कार मंडळी, आज आपण हनुमान जयंती स्पेशल गोवऱ्यातील रोडगे बनवणार आहोत. तर आज आपण गोवऱ्यातील रोडगे कसे बनवायचे तेही मुंबईसारख्या शहरामध्ये फ्लॅट सिस्टीममध्ये हे गोवऱ्यातील रोडगे कसे बनवले जातात, कसे बनवू शकतो ते या व्हिडिओत बघणार आहोत. तर आपल्याला सर्वप्रथम जाड दळून आणायचं आहे गहू, गव्हाचं असं रवाळ जाड पीठ पाहिजे. त्यानंतर आपण नेहमीप्रमाणे कणिक मळतो त्यात मीठ घेतो, त्याच्यापेक्षा आपल्याला थोडं जास्त मीठ घ्यायचं आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून पाणी टाकून याचा दाटसर घट्ट गोळा तयार करून घ्यायचा आहे. विदर्भ आणि खानदेश यामध्ये बनवले जाणारे हे गोवऱ्यातील रोडगे खूप प्रसिद्ध आहे. तसेच बाफलेसुद्धा बनवतात. वेगवेगळ्या प्रकारची ही रेसिपी केली जाते आणि खाल्ले जाते. लहानापासून मोठ्यापर्यंत सर्वांची आवडती ही रेसिपी आहे. आमच्या घरामध्ये रोडगे बाफले हा सर्वांचा आवडता प्रकार आहे. त्यामुळे वेगवेगळ्या प्रकारचे मी रोडगे झाले, बाफले झाले किंवा दालबाटी झाली, ओव्हनमधले रोडगे नेहमी बनवत असते. परंतु बरेच वर्षापासून माझी इच्छा होती की आपण गोवऱ्या आणून लोखंडाच्या टोपलीमध्ये हे रोडगे आपण भाजून बघू, जमतात काय, कारण आता आपण बिल्डिंगमध्ये राहतो. अशा परिस्थितीमध्ये गोवऱ्या पेटवणं, कारण गोवऱ्या पेटवल्या म्हणजे त्याचा धूर होतो आणि धूर घराच्या बाहेर गेला म्हणजे बाहेरचे लोक काही विचार करू शकतात, यांच्या इथं आग वगैरे तर नाही लागली. ही गोष्ट जरा रिस्की वाटायची, परंतु यावेळेस ठरवलं की आपण गोवऱ्याचे रोडगे करूनच बघू. मग काय, रोडगे करायचे तर त्यासाठी तयारी सुरू झाली. तर माझे मिस्टर गावी गेले होते, तर त्यांच्याकडनं गावावरून आम्ही गोवऱ्या मागवल्या. काही गोवऱ्या इथे विकत मिळतात तर त्यासुद्धा आणल्या आणि काही गावावरून आणल्या. तर आता आपण पीठ मस्त मळून घेतल्यानंतर अर्धा तास ते झाकून ठेवलं होतं आणि आता रोडगे कसे बनवायचे ती पद्धत तुम्ही आता बघा. वेगवेगळ्या प्रकारचे रोडगे बनवतात. एक मोठी पुरी बनवतात, नंतर छोट्या छोट्या पुऱ्या बनवतात आणि त्याला तेल लावून त्या एकामध्ये एक ठेवून त्याचे रोडगे बनवतात. आणि आता आम्ही अशा प्रकारे बनवतो. ही पद्धत थोडी सोपी वाटते आणि झटपट होते. असे रोडगे बनवायची पद्धतसुद्धा वेगवेगळी आहे. याला रोडगे घडवणं म्हणतात. तर वेगवेगळ्या प्रकारे रोडगे घडवतात आणि तयार करतात. तर सर्व रोडगे आता आपण व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तयार करून घेणार आहे. आणि जे आता आपण असं त्याचे लेअर केले वेगवेगळे, तर ते भाजल्यानंतर आपण जेव्हा rodaga फोडतो, कापतो, तर वेगवेगळे लेअर त्याचे तयार होतात आणि कच्चेही राहत नाही. तर अशाच पद्धतीने परत मी तुम्हाला दाखवणार आहे ते रोडगे कसे बनवायचे आहेत, तर ते तुम्हाला दाखवणार आहे. तर सर्व जेवढं पीठ आहे त्याचे आम्ही आता सर्वप्रथम रोडगे तयार करून घेणार आहे. गावासाईडला जेव्हा हे रोडगे बनवतात तेव्हा अर्धे जास्त रोडगे बनवून झाल्यानंतर एका साईडला गोवऱ्या पेटवायचा कार्यक्रम चालू होतो. म्हणजे गोवऱ्या पेटल्यानंतर त्या लवकर विजतात, तर त्या थंड होऊ नये किंवा विजू नये, त्याची राख गरम राहावी, आपले रोडगे व्यवस्थित भाजले जावे म्हणून एका साईडला गोवऱ्या पेटवायचा सुद्धा कार्यक्रम करतात. तर मी आता परत तुम्हाला एक rodaga बनवून दाखवते.
ही पद्धत खूप सोपी आहे आणि झटपट होते आणि जे आपण गुंडाळतो त्याचे मस्त लेयर तयार होतात. ज्याप्रमाणे आपण पुरणपोळी करताना सारण आतमध्ये भरतो आणि वरचं जे लेयर आहे, वरचा भाग आहे तो एकत्र करतो, त्याचप्रमाणे आपल्याला rodage करायचे आहेत. एक प्रकारचे आपण मोदकही तयार करतो, फक्त त्याला कळ्या पाडतो. बघा, असे rodage आपल्याला छोटे छोटे बनवायचे आहेत. गावासाईडला बाहेर अंगणामध्ये, शेतामध्ये हे rodage केले जातात. तर तेव्हा ते लोक डायरेक्ट rodage केल्यानंतर भाजतात, गोवऱ्याच्या राखेमध्ये भाजतात. परंतु आता आपल्याकडे गोवऱ्या कमी आहे आणि जास्त आग होऊ नये, जास्त विस्तव तयार होऊ नये म्हणून आपण हे rodage आता आधी इडली पात्रामध्ये वाफवून घेणार आहोत. rodage मस्त छोटे छोटे तयार केलेले आहे, कारण हे आता आपण इडली पात्रामध्ये ठेवून वाफवणार आहोत. तर पंधरा ते वीस मिनटं मीडियम गॅसवरती rodage वाफवून घ्यायचे आहे. तर rodage वाफवण्याचे दोन कारण आहे. एक तर rodage मस्त वाफवले जातात, आतमध्ये कच्चे राहत नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे कमी राखेमध्येही हे rodage आपण मस्त भाजू शकतो. म्हणजे कारण आपले rodage तर आधीच भाजलेले असतात, शिजलेले असतात, त्यामुळे ते पटापट भाजले जातात आणि मस्त कडक होतात. इडली पात्र म्हणा किंवा एखादा मोठा टोप, त्याच्यावर चाळणी ठेवूनही तुम्ही हे rodage वाफवून घेऊ शकता. खाली मात्र आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि पंधरा ते वीस मिनटं मस्त हे rodage वाफवून घ्यायचे आहे. तर पंधरा ते वीस मिनटानंतर आता मी rodaga चेक करून बघणार आहे, तो आतमध्ये कच्चा वगैरे राहिला नाही. पंधरा ते वीस मिनटामध्ये rodage मस्त आपले मीडियम गॅसवरती वाफवून झालेले आहेत. तर ते लगेच काढून घ्या. एका साईडला आपलं तुरीच्या डाळीचं वरण, वांग्याची भाजी आणि आमसुलाची कढीही तयार आहे. लगभग जेवणाचा बेत तयार आहे. आता अशा प्रकारची माझ्याकडे ताराची चाळणी आहे, त्याच्यावरती वांगे भाजतात. जेव्हा वांग्याचं भरीत करतात तेव्हा याच्यावरती वांगे ठेवून भाजले जातात. तर ती असल्यामुळे मी त्याच्यावरती आता गोवऱ्या ठेवून हे गॅसवरती पेटवते. डायरेक्ट टोपल्यामध्ये जर मी गोवऱ्या ठेवल्या असत्या तर त्या पेटवायला मला रॉकेल किंवा इतर काही साहित्य लागलं असतं आणि गोवऱ्यासुद्धा लवकर पेटल्या नसत्या. तर ही पद्धत खूप सोपी आहे. तुम्ही डायरेक्ट गॅसवरती गोवऱ्या ठेवा आणि त्या पेटवा, लगेच पेटतात, जास्त वेळ लागत नाही आणि जास्त वेळ आपल्याला गॅस चालू ठेवायची गरज नाही. एक वेळ गोवऱ्याने पेट घेतला त्यानंतर तुम्ही गॅस बंद करा, त्या गोवऱ्या आपोआप पेटतात. तर बघा, आता मी गॅस बंद केलेला आहे. दोन मिनिटांमध्ये मी गॅस बंद केलेला आहे आणि गोवऱ्या आता आपल्या मस्त पेटलेलेसुद्धा आहेत. आणखी काही गोवऱ्या आपल्याला लागणार आहे तर त्या मी आजूबाजूला ठेवून गोवऱ्या मस्त पेटवून घेणार आहे.
सर्व गोवऱ्यांनी मस्त पेट घेतलेला आहे. त्यानंतर तुम्हाला आता हे टोपली कुठे ठेवायची आहे, तर लादीवर ठेवायची आहे, तर लादीला तळा जाऊ शकतो. तर त्यासाठी विटा असतील तर विटा दोन ते तीन विटा खाली ठेवा आणि त्याच्यावरती टोपली ठेवा. तर माझ्याकडे दगडाचा खलबत्ता असल्यामुळे मी तो खाली ठेवलेला आहे आणि त्याच्यावरती आता ही टोपली ठेवलेली आहे, जेणेकरून आपली लादी खराब होणार नाही. एका साईडला आपले रोडगे तळणंसुद्धा चालू आहे, कारण आमची मुलं आहेत जी गोऱ्यातील रोडगे खात नाही, त्यांना ते वेगळं वाटते की एक गाईची शी आहे आणि अशामध्ये हे रोडगे बनवतात आणि खातात, तर त्यांना नाही जमत, म्हणून मी काही रोडगे त्यांच्यासाठी तळून घेणार आहे. तर आता गोऱ्या मस्त पेटलेल्या आहे आणि त्या थोड्याशा थंड करण्यासाठी किंवा त्यांचे जे आग आहे ती कमी करण्यासाठी यामध्ये थोडंसं आम्ही पाणी शिंपडलेलं आहे आणि त्याच्यावरती आता मस्त रोडगे ठेवत आहे. विस्तव जर आपला जास्त प्रखर असला तर आपले रोडगे लगेच जळू शकतात. तर बघा आमचा विस्तव थोडासा प्रखरच आहे, आग जास्त आहे, त्यामुळे रोडगे पटापट आम्हाला उलटा लागतात, नाहीतर ते जळू शकतात. उलटपालट करून रोडगे मस्त शेकायचे आहेत. तसे तर रोडगे आपले शिजलेले आहे, परंतु हे कडक होण्यासाठी उलटून पालटून ते शेकायचे आहे. हीच एक महत्त्वाची गोष्ट आहे आणि थोडीशी खबरदारीची आहे, कारण शेक लागतो, चटकाही लागतो आपल्याला रोडगे भाजताना, परंतु खायला खूप मस्त लागतात गोऱ्यातील रोडगे. थोडेसे चटके लागले तरी हरकत नाही. तर आता आपले रोडगे लगभग शेकून झालेले आहेत. तर आता विस्तव अजून भरपूर आहे, त्यामुळे घरातील काही पापड काढले ते सुद्धा मी या विस्तवावर आता भाजून घेणार आहे, कारण विस्तवावर भाजलेले पापड खायला अप्रतिम लागतात. अशाच प्रकारच्या नवनवीन पारंपरिक रेसिपी जर आपल्याला बघायच्या असतील, आपल्याला आवडत असतील तर vidarbha special Pak Kala आणि sanskruti या चॅनलसोबत तुम्हाला जुळून राहावं लागेल आणि त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल, बाजूला घंटीचं बटन असते त्याच्यावर देखील क्लिक करावं लागेल, जेणेकरून यापुढे जेही व्हिडिओ मी अपलोड करेल त्याची माहिती, त्याची नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती लगेच येईल आणि माझे येणारे पुढील व्हिडिओ तुम्ही न मिस करता सहज बघू शकाल. तर आता पापडसुद्धा आपले भाजून झालेले आहेत आणि राख थोडी थंडसुद्धा झालेली आहे. तर आता रोडगे मी खाली ठेवलेले आहे आणि त्याच्यावरती ही राख वरून टाकत आहे, जेणेकरून जेही काही आता रोडगे आपले थोडेफार कच्चे असतील, नरम असतील, ते कडक होण्यासाठी असं करणं जरुरी आहे. तर याला रोडगे राखेमध्ये दाबून ठेवणे म्हणतात. टोपलीसुद्धा खूप गरम आहे आणि राखही गरम आहे. तर रोडगे मस्त कडक टणक होण्यासाठी राखेमध्ये थोडा वेळ दहा मिनिटे तरी ठेवतात. दहा मिनिटानंतर रोडगे काढून घेतात. तर रोडगे मस्त तयार झाले आहे, कडक झालेले आहे, राख लागलेली आहे. तर पूर्ण त्याची राख जी आहे ती काढून टाका, झटकून झटकून काढून टाका आणि त्यानंतर एखाद्या स्वच्छ कपड्याने हे पुसून काढा.
मस्त रोडगे तयार आहे आणि आपली राख प्रखर असल्यामुळे काही काही रोडगे थोडेसे जळालेले आहेत, तर ते आपण काढून टाकायचे आहे. ते खायलाही चांगले लागतात, परंतु काही काहींना आवडत नाही, तर तो जळालेला भाग काढून टाकायचा आहे आणि बाकीचा rodaga खायला घ्यायचा आहे. तर बघा, अशी ही आमची जेवणाची थाळी तयार झालेली आहे. तर जेवणामध्ये तुरीच्या डाळीचं वरण आहे, त्यावरती साजूक तुपाची धार टाकलेली आहे, कोकमची कढी आहे, वांग्याची भाजी आहे, डाळ भात आहे आणि गोडमध्ये कलाकंद आहे. रेसिपी आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअरही करा. या मंडळी जेवायला.